माईक अनम्यूट करायचा आहे. मंजुषा मॅम, यस मंजुषा मॅम, आपला परिचय द्यायचा आहे. आप हिंदी में बात कर सकते हैं तो हिंदी में बता सकते हैं. यस.
गुड मॉर्निंग सर, मी मराठीतच बोलेन.
ओके, चलो, नो प्रॉब्लेम, बोला.
मी मंजुषा शिंदे, बारामतीवरून आहे.
येस.
मी एक वर्षापासून, म्हणजे एक वर्ष होऊन गेलं, या आरोग्य फॅमिलीमध्ये आहे.
येस, एक वर्षापूर्वी कशासाठी जॉईन केलं होतं बरं मंजुषा मॅडम आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत?
मला खूप सारे डिसऑर्डर होत्या सर आणि माझं वजन पण खूप वाढलेलं होतं आणि सततच मेडिसिन खाऊन खाऊन खूप कंटाळा आला होता. डॉक्टरांनी शेवटी सांगितलं होतं की तुम्हाला वजनच कमी करावं लागणार आणि मी त्या शोधातच होते सर की काय केल्याने माझं वजन कमी होईल. 6 किलोमीटर मी रोजची चालायला जात होते आणि खूप साऱ्या म्हणजे असं प्रयत्न करत होते. उपास धरायचे, असं वाटायचं की मी बाई जास्त तर खात नाही, पण उपास धरल्याने तरी माझं वजन कमी होईल. मी महिनाभर श्रावणी धरायचे, आठवड्यातून 3 दिवस तर माझे सततचे उपास असायचे, पण वजन वाढतच होतं, कमी होत नव्हतं.
ओके, म्हणजे हे कधीपासून प्रयत्न करत होतात बरं?
मी जवळजवळ 5 ते 6 वर्ष झालं माझं वजन थायरॉइडमुळे वाढत वाढत गेलं होतं, तेव्हापासून माझे प्रयत्न चालू होत होते, पण वजन कमी होत नव्हतं, वाढतच जात होतं सर.
ओके, आणि मग या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत म्हणजे जॉईन झाल्यानंतर असा काय तुम्ही चेंज केला की जेणेकरून तुमच्यामध्ये किती दिवसामध्ये काय बेनिफिट मिळाला इथे?
या फॅमिलीमध्ये यायच्या आधी मी सांगेन सर, मला एवढे त्रास होते की माझं थायरॉइडची मला 100 mg ची गोळी चालू होती. परत माझा हाय बीपी होता, मला हाय बीपीची गोळी चालू होती. शुगर माझी 360 वरती होती सर. आणि मला पीसीओडीचा एवढा भयंकर प्रॉब्लेम होता. मला पिरियड आल्याच्या नंतर मला इतकं सारं ब्लिडिंग व्हायचं, त्याच्यामुळे माझं ब्लड खूप कमी व्हायचं. 6 पॉईंटच्या वरती माझं ब्लड जात नव्हतं. मला रक्तवाढीच्या गोळ्या चालू होत्या, रक्तवाढीची इंजेक्शन चालू होती, तरी माझं ब्लड वाढत नव्हतं. त्याबरोबर गुडघेदुखी, टाचादुखी, 5व्या 6व्या मणक्यामध्ये माझ्या गॅप होता. मला सकाळी उठल्यानंतर मला तांब्या पण उचलता येत नव्हता. एवढ्या साऱ्या मला डिसऑर्डर होत्या आणि या आरोग्य फॅमिलीची ओळख झाली, पण विश्वास नव्हता सर. माझे दीर प्रल्हाद शिंदे यांनी मला फोन करून सांगितलं की आम्ही दोघं पण, सर आणि मी दोघं पण, तब्येत आमची दोघांची पण खूप जास्त होती, की तुम्ही करून बघा, पण आमचा विश्वास नव्हता. एक महिना आम्ही असंच हे केलं की एवढं आपण चालतोय, हे करतोय, त्यांनी काही कमी होत नाही आणि याने काय होणार आहे कमी, याने काही साईड इफेक्ट झाले तर, त्याच्यामुळे आम्ही जॉईन होत नव्हतो. पण एक महिन्यासाठी म्हणून आम्ही जॉईन झालो, पण यातून जे बेनिफिट आम्हाला होत गेले ते खरंच चमत्कारासारखे बेनिफिट झाले सर आम्हाला.
ओके, मग हे जे चॅलेंजेस होते, थोडक्यात तुम्ही सांगितलं की थायरॉइड होता, शुगर होती, पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, हे चॅलेंजेस कधीपासून होते बरं?
जवळजवळ मला 5 ते 6 वर्षापासून हे चॅलेंज होते सर.
ओके. हे चॅलेंजेस घेऊन तुम्ही जीवन जगत होतात, हे कमी करण्यासाठी खूप सारा प्रयत्न करत होतात, पण ते तुमचे असफल प्रयत्न झाले. थोडक्यात तुम्ही मेडिसिन केलं, डॉक्टर केले, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु काही बेनिफिट नाही मिळाला किंवा तुम्ही चालायला पण जात होतात, फिरायला जात होतात, त्यांनी पण बेनिफिट नाही मिळाला. मग या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झाल्यानंतर असं काय तुम्ही केलं की जेणेकरून तुम्हाला या चॅलेंजेस मधून बाहेर पडलाय किंवा नाही पडलाय, तुम्ही शेअर करा. आणि किती फॅट लॉस झालाय टोटली?
सर, माझा पहिल्या 4 महिन्यामध्येच आमचा 24 किलो माझा फॅट लॉस झालाय आणि सरांचा 30 किलो फॅट लॉस झालाय सर. आणि
क्या बात है!
त्याचबरोबर माझं ब्लड आत्ता मला 14 पॉईंट ब्लड आहे माझं सर. 6-7 पॉईंटच्या वरती माझं ब्लड जात नव्हतं. माझं ब्लड आता 14 पॉईंट आहे. आणि PCOD ला तर मला पहिल्या 15 दिवसामध्येच रिझल्ट जाणवायला लागला. त्यानंतर माझी शुगर नॉर्मलला आली, माझा बीपी नॉर्मलला येत गेला आणि आता गेल्या 4 महिन्यापासून माझ्या सर्व गोळ्या डॉक्टरांनी बंद केलेल्या आहेत सर.
क्या बात है! खूप खूप अभिनंदन प्रथमतः, कॉंग्रॅच्युलेशन. एवढ्या 5-6 वर्षाचं मेडिसिन तुमचं आता डॉक्टर साहेबांनी बंद केलंय. काय सांगाल बरं, कसं वाटलं ज्या दिवशी डॉक्टर साहेब म्हणले की आता तुम्हाला मेडिसिनची गरज नाही त्यावेळेस?
जगातली कुठलीच गोष्ट एवढा आनंद देऊ शकणार नाही सर. एवढा आनंद मला ज्या दिवशी डॉक्टरांनी माझ्या गोळ्या बंद केल्या त्या दिवशी झाला. आणि याचं सर्व श्रेय मी 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आहार आणि 100% कोचचं मार्गदर्शन आणि माझे ग्रेट कोच आशादेव मॅडम आणि दीपक सर यांना मी लाख लाख धन्यवाद देईल सर, की जगातला कुठलाच आनंद मला कुणीच देऊ शकलं नसतं एवढा आनंद मला या जर्नीमध्ये आल्यानंतर मिळालेला आहे, की मी एवढी आता आनंदी लाईफ जगत आहे. आमच्या घरामध्ये आता सर्दीची सुद्धा गोळी नाही. आता एवढं सर चिकनगुन्याचे एवढे पेशंट होते माझ्या घरामध्येच, माहेरी माझ्या सगळेजण चिकनगुन्याने लोळत होते, पण आमच्या घरामध्ये सर आणि मी, आम्हाला साधी सर्दी सुद्धा झाली नाही.
क्या बात है! खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी पाहू शकतो अशा होत्या मॅडम आणि आता बनल्यात अशा, जवळपास 24 किलोचा फॅट लॉस केलाय त्यांनी गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन करून. Amazing transformation.
हा आधीचा आहे, आत्ताचा परत मी 68 किलोचा तुम्हाला पाठवलाय बिफोर आफ्टर सर तुमच्या व्हॉट्सअपला.
येस, म्हणजे आता 68 किलो आहेत तुम्ही, तर खूप सुंदर आणि अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन.
हो.
नो प्रॉब्लेम, हम वो तो देखेंगे. परंतु मला सांगा, हा सगळा बदल, एवढा सुंदर ट्रान्सफॉर्मेशन आणि तुम्ही सांगितलं की सरांचं 30 किलो, तुमचं 24 किलो, म्हणजे 30 आणि 24 जवळपास 54 किलो घरातलं फॅट कमी केलंय. नाही तर तुम्ही या जमिनीवरचा 54 किलोचा जास्तीचा भार तुमच्या शरीरातून बाहेर करून टाकलाय. कसं वाटतं बरं एकंदरीत 54 किलो घरातील फॅट लॉस झालंय?
खूप आनंद होतो सर, खूप. आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो सर. खालून वरती यायचं म्हटलं तर आम्ही 10 पायऱ्या चढल्या की आम्ही 5 मिनिटं उभा राहायचो. घरात आलं की 15 ते 20 मिनिट आम्हाला बसल्याशिवाय उभा पण राहता येत नव्हता, एवढा दम लागत होता. आता आम्ही सलग तिन्ही मजले पळत चढतो उतरतो. दिवसभरात आम्ही कितीही वेळा चढलो उतरलो तरी आम्हाला दम सुद्धा लागत नाही सर. आणि आम्ही एक सेकंदही न बसता न थकता आम्ही वर खाली करतो तरी आम्हाला दम लागत नाही सर. खूप आनंद होतोय आम्हाला.
जर समजा ही गोल्डन फिटनेस फॅमिली तुम्ही जॉईन केली नसती, तुम्हाला विश्वास नव्हता, तुम्ही थोडक्यात जॉईन झाला नसता, तर आज काय परिस्थिती असते? आणि हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार गोल्डन फिटनेस फॅमिली तुमच्यासोबत नसते तर काय झालं असतं आज?
सर, खरं तर आम्ही दोघंही डिप्रेशन मध्ये गेलो असतो आणि मला नाही वाटत की मी जर ह्या फॅमिलीमध्ये नसते तर मी आतापर्यंत जिवंत असते. कारण मी एवढी टेन्शन मध्ये होते सर की रात्र रात्र मला झोप लागत नसायची, रात्रभर मी जागी असायची. एक प्रकारचं चिंत्या रोग म्हणतात त्या प्रकारे माझं झालं होतं. 3 वर्षापासून मला झोप नव्हती लागत सर. रात्रभर मी जागी असायची, दिवसा पण झोपायची नाही, रात्रीची पण झोपायची. आणि सतत युट्यूबला मी सर्च करत राहायची की शुगरवरती काय आहे, बीपी वरती काय आहे, स्वागत तोडकर, प्रत्येकाचे मी व्हिडिओ. आणि याच्यातून मला असं वाटायचं की माझं मानसिक संतुलन ढळत चाललंय, चिडचिडपणा माझा खूप व्हायचा माझा सर. पण ह्या फॅमिलीमध्ये आल्यापासून इतकं छान वाटतंय की आता सध्या म्हणजे मेडिसिन फ्री आम्ही झालोय आणि हेल्दी आणि हॅप्पी लाईफ जगत आहोत आम्ही.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आज आपला एवढा सुंदर अनुभव आपल्याशी शेअर केला आहे, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन फर्स्ट ऑफ ऑल. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा मंजुषा शिंदे मॅडम आणि त्यांच्या सरांचा 30 + 24 असा 54 किलो दोघांचा फॅट लॉस, घरातील परिवाराचा फॅट लॉस झालाय आणि अमेझिंग मेडिकल फ्री लाईफ जगतायत. डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्व मेडिसिन बंद केलेत आणि आज एकदम हेल्दी हॅपी लाईफस्टाईल जगतायत. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी पुन्हा एकदा मी डिस्क्लेमर देईल, हा मॅडमचा वैयक्तिक अनुभव आहे.
मला सर, मला शेअर करायचंय की सर्वांनी जे कोणी कॉलवरती जॉईन असतील त्यांनी सगळ्यांनी, नवीन जे असतील लोक, अनुमान खूप काढतात सर. अनुमान काढण्यापेक्षा याने काय होईल का, किडन्या बाद होतील, कॅन्सर होईल. आम्हालाही लोकांनी सुरुवातीला तेच घाबरवलं होतं की याने कॅन्सर होतो, याने किडन्या बाद होतात. पण आम्ही हे आत्ताच्या आता तुम्ही बंद करा, पण नाही म्हटलं जे काय होईल ते होईल. एक महिन्याच्या नंतर आम्ही निर्णय घेतला की आयुष्यभर या आरोग्य फॅमिलीमध्ये आम्ही राहायचं आणि जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत हा सकस संतुलित आहार हे अमृत आम्ही सोडणार नाही. तर सर्वांनी अनुमान काढण्यापेक्षा अनुभव घ्यावा. एक महिन्यासाठी तुम्ही करून बघा, यातून जर नाही तुम्हाला बेनिफिट वाटला तर तुम्ही करू नका, पण या फॅमिलीमध्ये येऊन तुम्ही अनुभव घ्या.
हेच मी सर्वांना सांगेन माझ्यातर्फे. आणि आज सर माझा वाढदिवस आहे. एवढा सुंदर मला फील होतोय आज सर, की ह्याच्या आधीचा वाढदिवस आम्ही 8 वाजेपर्यंत अंथरुणामध्ये लोळून काढत होतो. पण आम्ही 1 वर्षापासून पहाटे 4:30 ला उठतो म्हणजे उठतोच. काही झालं तरी 4, 4:30 ला उठतो म्हणजे उठतो आम्ही.
क्या बात आहे. म्हणजे आज वाढदिवसाच्या दिवशी एवढी सुंदर फिलिंग येते की यस, पाठीमागचे वाढदिवस आणि आजचा वाढदिवस किती फरक आहे. आज घामाची आंघोळ करून आपण पहाटे उठून स्वतःच्या शरीराला फिटनेस मध्ये ठेवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि अगोदर आपण 8 वाजेपर्यंत झोपत होता. म्हणजे बघा काय ट्रान्सफॉर्मेशन आहे, काय अमेझिंग बदल आहे. खूप खूप वाढदिवसाच्या आपल्याला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा मंजुषा मॅडम. नक्कीच आपण हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य तर जगतच आहात आता, आणि आता खरी आयुष्याला सुरुवात झाली. मी म्हणेल हा तुमचा कितवा वाढदिवस आहे त्याच्यापेक्षा हा पहिला वाढदिवस आहे असं म्हणता येईल. एक नवं आयुष्य, नवं जीवन आपण जगायला सुरुवात केली. कारण की या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन होऊन आपल्याला 1 वर्ष झाले, म्हणजे आज पहिला वाढदिवस आपण साजरा करतोय कदाचित.
हो सर, हो.
आणि याच पद्धतीने आपण करत राहिलो तर खूप वर्षाचं आयुष्य आपलं वाढलंय. किती वर्ष वाढलंय असं वाटतं तुम्हाला? स्वतःला फिलिंग येते की माझं आता मी जास्त वर्ष आयुष्य जगू शकते?
हो सर, मी आता असं वाटतं माझा आता 44वा वाढदिवस म्हणजे मला 45 वर्ष लागलं. पण मला असं वाटत नाही की मी 45 वर्षांची आहे. मला असं वाटतंय की मी आता सध्या 25 वर्षांचीच आहे.
क्या बात आहे, किती भारी फिलिंग आहे. किती व्यक्तीला वाटतं की असं फिलिंग आलं पाहिजे, असं फिटनेस आला पाहिजे की आपल्या वयापेक्षा आपलं वय कमी आहे असं आपल्या स्वतःला वाटलं पाहिजे. ही फिलिंग, हे तारुण्य टिकवून ठेवणं म्हणजे एनर्जी ज्याला म्हणतो आणि फिटनेस ज्याला म्हणतो, तर तो टिकवून ठेवण्यासाठी गोल्डन फिटनेस फॅमिली आपल्याला मदत करते. आणि नक्की प्रॉपर गायडन्स जर आपल्या कोचचं घेतलं आणि योग्य असं सकस संतुलित आहाराचं नियोजन केलं तर हा बदल तुमच्यामध्ये सुद्धा होऊ शकतो आणि तुम्ही सुद्धा एक वर्षभरात अशा पद्धतीने बोलू शकता जर या पद्धतीने तुमच्यामध्ये चॅलेंजेस मध्ये रिकव्हर झालं तर. नक्कीच खूप खूप अभिनंदन आणि पुनश्च एकदा आपल्याला मनपूर्वक वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही जो ट्रान्सफॉर्मेशन शेअर केलाय, तुमचा जो अनुभव सांगितलाय, नक्कीच खूप साऱ्या व्यक्तीला हा प्रेरणा देणार आहे आणि त्यातून खूप साऱ्या व्यक्ती प्रेरणा घेऊन स्वतःचा हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी त्यांना नक्कीच मदत होईल.
Thank you sir, thank you. पुन्हा एकदा मी दीपक सर आणि आशादेव मॅडम आणि great coach Krishna Bangar sir, Govind sir, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. आणि एक्स्ट्राचा बेनिफिट म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती इतका छान ग्लो आलाय सर, की इतकं मला वांगाने माझा चेहरा पूर्ण काळा झाला होता. आता तुम्ही पाहू शकता माझ्या चेहऱ्यावरती, म्हणजे पूर्ण 100% माझा चेहरा क्लीन झालेला आहे, काही न करता वर्कआउट आणि हा आपला जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार यामुळे.
क्या बात, हा एक्स्ट्राचा बोनस आहे त्यांना.
हो.
खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा. आणि पुन्हा एकदा मी डिस्क्लेमर देईल की या ठिकाणी मंजुषा शिंदे मॅडमचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you madam आणि तुम्हाला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. आज आपण.